नमस्कार. इयत्ता सहावी, विषय मराठी, घटक पद्य पाठ क्रमांक आठ, उपघटक माय, कवी स ग पाच पोळ. या ठिकाणी आपल्याला गेल्या तासाला आपण पाठ्यांश काढलेला होता आणि सुरुवात केली होती थोडीशी. तर आता आपल्याला या ठिकाणी थोडंसं सुरुवात करायची आहे. बघा, पान नंबर अठ्ठावीस वरती. फन काठ्या येचायला माय जाई राणी. फन काठ्या म्हणजे जळणाची लाकडं जी आहे, आई माझी काय आहे जायची वेचायला. वेचणे म्हणजे वेचायला. तर आई माझी काय आहे, ला लाकडाच्या कानक्या गोळा करायला जायची आणि कानक्या घेऊन आमच्या आई काय आहे हातात पायामध्ये पायात चपला सुद्धा नसायच्या. बघा, फन काठ्या येचायला माय जाई राणी, पायात नसे वाहन साधे हिंदे अनवाणी. वाहन म्हणजे चपला, पायात सुद्धा चपला नसायच्या, अनवाणी असायची. पायात चप्पल नसणे म्हणजे अनवाणी, पायात काही चप्पल नाही, काटा मोडला, खडा लागला, काही लागलं, काही जखम झाली, तसंच काय करायचं, चालत यायचं, पायात फुफुटामध्ये यायचं आहे. बघा, फन काट्या येचायला माय जाई राणी, पायात नसे वाहन साधी हिंदे अनवाणी, इचू काट्याचं लेबी तिला मोजल नव्हता पाय. तिला कशाच भ्याय का, विचूला चावला, साप चावला तर काय होणार. तर या ठिकाणी माझी आई जळणासाठी लागणारी लाकडे वेचायला रानात जाते, तिच्या पायात साध्या चपला सुद्धा नसत आणि ते स्वतः काय करत असत, त्या अनवाणी हिंडत असत. इथं काटके आहे का, तिथं काटके का, तिथं काय आहे का, तिथं जाणार आहे का, इथं जाणार आहे का, पायात चप्पल नाही, काही नाही, काटका नाही, काटा मोडतो पायामध्ये, खडा लागतो किंवा एखादं लाकडाचं हे लागतं, बूट लागतो पायाला, हाता हाता पायाला एखादा सड लागला तर पाय पूर्णपणे रक्तबंबाळ होणार. आणि रानभर हिंडायची. विंचू किंवा गोचरे काटे रक्त काय हे रक्ताने भिजलेले आहेत आणि त्याची तिच्या पर्वा नसे. कष्ट उपासना तिला काठ्या कुट्यातून मोजत मोजता करता येत नव्हती. तिचं कष्ट भयानक होतं, अंगामध्ये अशक्तपणा होता. पण आईनं माझ्या कधी भाकरी खाल्ली नाही किंवा मला काय खायला मिळतं असं काही नाही. स्वतः अनवाणी वाजवत हे काम करत असत, जात असत आणि ते काम करत असत. बघा, पायात नसे वाहन साधी हिंडे, अनवाणी फिरत असेल, अनवाणी फिरत असेल. विचू काट्याला तिच्या मोजत नव्हता. ती कुठल्या प्रकारला विचूला भेटायची नाही किंवा एखाद्या काट्याला भेट भेट नव्हती. ती सतत काय करत असत, लाकडं गोळा करत असत. सुट्टीमध्ये जेव्हा मी येत येत होतो घरी, उसनपासनं आणून खाऊ घाली, नाना परगी कष्ट करी, नको घाई म्हणे पोटभर खाय. मी कधी काय असायचं, सुट्टीमध्ये मी घरी यायचो, सुट्टीमध्ये मी घरी यायचो आणि आई मात्र शांत राहायची, सगळं काम करत असे. सुट्टीमध्ये उस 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 उसणं पासणं उसणं पासणं पीठ घ्यायचं आणि मला पोटभर खायला घालायची. बाळ तू खा, आठ दिवस तुला तुला ते कधी मेस असेल किंवा कुठं तर असेल, तू खाल्ला असं नसेल नसेल परंतु आता काय कर, उसणं पासणं काय तर एखादं तांदूळ आणायची किंवा पीठ आणायची आणि मला पोटभर खायला आणून मला घालायचं, जीव घालायची. आणि कधी उपाशी मला आईनं मला ठेवलं नाहीये, काही घाबरू नकोस, सावकाश पोटभर खा असे मी मला मायेनं सांगायची. आणि अशा पद्धतीनं मला काय करायचं, माझ्या पाठीवरनं, माझ्या गालावरनं, माझ्या चेहऱ्यावरती माझा हात फिरवायची. आई मला म्हणायची, मी उपाशी जातो बाळ, तू पोटभर खा. म्हणजे बघा, मी सुट्टीमध्ये आलो, जेव्हा मी येतो घरी तसं उसणं पासणं मला आई काय करायचं, पीठ आणायची, तांदूळ आणायची आणि मला पोटभर खायला घालायची. बाळ भिवू नकोस, तू अभ्यास कर, चांगला अभ्यास करून तुम्ही काय शाळा चुकवू नकोस, तास चुकवू नकोस, तू शाळा पूर्ण कर, शिक्षण पूर्ण कर आणि तू शिकून मोठा हो, साहेब हो, असं मला आशीर्वाद माझ्या आईनं दिला आहे. बाळ तू साहेब हो असं मला आईनं माझ्या आईसाठी मला अहोरात्र काय आहे कष्ट करून मला मला मायेनं माझा हात फिरवून मला चांगल्या प्रकारे काम करण्याचं काम केलेलं आहे. आणि अशा नंतरच्या तासाला आपण पुढं पुढचा भाग जो आहे तो पाहणार आहे. इथेच आपण काय करायचं आहे, थांबायचं आहे.